उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
विवेकानंद केंद्र कन्याकुमारी सादर करत आहे श्रीसारदादेवी जीवनचिंतन या पुस्तकातील काही भाग. नमस्कार, मी मधुरा पुजारी. विरहिणी आणि मग श्री रामकृष्णांच्या सहवासात. कामारपुकूरच्या वास्तव्यात ठाकूरांसह आलेल्या भैरवी ब्राह्मणीची सेवा सारदा देवींनी अगदी मनोभावे केली. आपल्या सासूप्रमाणे त्या तिला मान देत. परंतु भैरवी ब्राह्मणी मात्र आपल्या या सुनेबाबत फारसं प्रेमानं कधी वागू शकली नाही. सारदादेवी म्हणजे श्रीरामकृष्णांच्या साधनेतील अडसर आहेत की काय, अशी काहीशी या साधिकेची धारणा होती. परंतु यथावकाश तिला तिच्या समजुतीतील चूक लक्षात आली आणि तिनं कामारपुकूरहून निघून जायचं ठरवलं. त्यानंतर ठाकूर दक्षिणेश्वराला परत राहायला गेले तर सारदादेवी जयरामवाटीला. ठाकूरांचा निर्मळ स्वभाव पाहून सुखावलेल्या सारदादेवी आता पुन्हा ठाकूरांच्या भेटीचा योग कधी घडून येतो अशी आशा मनाच्या कोपऱ्यात घेऊन राहू लागल्या. दिवसचे दिवस उलटले, महिने उलटले, पाहता पाहता 4 वर्ष उलटून गेली. आईच्या घराच्या कामात मदत करणं यात वरवर पाहता त्या मन रमवायचा प्रयत्न करत होत्या, पण त्यांचं खरं लक्ष लागलं होतं दक्षिणेश्वराला.
ठाकूरांपाशी. तिकडं ठाकूर मात्र साधनेत इतके मग्न होते की आपल्या पत्नीबद्दल ते जणू पार विसरून गेले होते. ईश्वरीय भाव अवस्थेत असलेल्या ठाकूरांबद्दल वेड्या बागड्या अफवा पसरू लागल्या. शारदादेवींच्या पतीला वेड लागलंय असं गावकरी म्हणू लागले. पतिनिंदा ऐकायला नको म्हणून शारदादेवी चार चौघांच्यात मिसळणं टाळू लागल्या. फक्त यांत्रिकपणे दैनंदिन कामं त्या करायच्या. मनात एकीकडं विरहाचं दुःख होतं, कारण आता त्या 18 वर्षाच्या होत्या आणि जनरीतीप्रमाणे त्यांनी आपल्या पतीच्या घरी जाऊन राहणं अपेक्षित होतं. दुसरीकडं लोक अपवाद ऐकून उरात कुठंतरी विषण्णता दाटून येत होती. शारदादेवींबद्दल सहानुभूती व्यक्त करण्याच्या निमित्तानं खरं तर ठाकूरांची थट्टा होत होती. वेड्याची बायको असा त्यांचा निर्देश केला जाऊ लागला. किंवा काही बायका म्हणत, अरे अरे, श्यामाच्या मुलीचं वेड्याशी लग्न झालंय. हे सारं शारदादेवींना असह्य होऊ लागलं. आपल्या पतीचं जे उन्नत चित्र मनावर उमटलं होतं त्यावर ओरखडे पडणं त्यांना नकोसं होऊ लागलं. अख्खा दिवसभर त्या स्वतःला कामामध्ये बुडवून घेऊ लागल्या. कधीकधी फार कोंडल्यासारखं झालं तर भानू पिशीच्या घरी जाऊन त्या पडून राहत. पिशी म्हणजे आत्या. भानू आत्यांचा जन्म शिहडचा होता. जयरामवाटीतील घोष कुटुंबात त्या विवाह करून गेल्या होत्या. तसं सख्खं नातं नव्हतं, पण या भानुपिशीला मात्र शारदादेवींच्या हळव्या झालेल्या मनस्थितीची जाणीव होती. तिला ठाकूरांमधलं दैवत्वसुद्धा लक्षात आलेलं होतं. ती शारदादेवींच्या आईला सांगायची, तुमचा जावई शिव आहे, जणू साक्षात कृष्ण आहे. आत्ता तुमचा यावर विश्वास बसत नाहीये, पण पुढं बसेल. हे भविष्य मात्र मी नक्की सांगते बरं. तरुण शारदादेवींचं मन दक्षिणेश्वराला जायला ओढ घेत असलं तरी ती इच्छा संकोचामुळं स्पष्टपणे ओठावर येत नव्हती. पण एक निमित्त घडून आलं. 1872 सालच्या मार्चमध्ये फाल्गुनी पौर्णिमेला चैतन्यदेवांच्या जन्मतिथीच्या निमित्तानं गंगास्नान करण्यासाठी शारदादेवींचे दूरचे काही नातेवाईक निघणार होते. हे कळल्यावर शारदादेवींनीही गंगा स्नानासाठी जायची इच्छा व्यक्त केली. त्यांची इच्छा त्यांच्या परिचित महिलेनं रामचंद्र बाबूंच्या कानावर घातली. रामचंद्र बाबूंनी आपल्या मुलीचं मन जाणलं आणि स्वतः तिच्यासोबत जायचं ठरवलं. सारे यात्रेकरू चालत जाणार होते. 60 मैलांचं अंतर कापून जायचं होतं. रस्ता वनराईनं देखणा होता. हिरवीगार पसरलेली शेतं, वृक्षांची छाया, चमकदार पाण्याची तळी. 2-3 दिवस खूप छान पार पडले.
शारदादेवींची पावलं झपाझप पडत होती. मनात दाटलेला उत्साह होता आणि मन तर केव्हा 60 मैल पार करून दक्षिणेश्वराला पोचलंही होतं. मनात उत्साह खूप असला तरी इतकं चालण्याची सवय नव्हती. त्या भागात मलेरियाचा चांगलाच प्रादुर्भाव होता. त्याचा शारदादेवींना अनेकदा त्रास पूर्वी झालेला होता. आपल्याला बरं वाटत नाहीये हे 2-3 दिवस उलटून जाईपर्यंत त्यांनी कुणाला सांगितलंच नाही. शेवटी त्या तापानं इतक्या फणफणल्या की एक पाऊल चालणंही त्यांना अशक्य झालं. रामचंद्र बाबू आपल्या लेकीला घेऊन जवळच असलेल्या एका झोपडीत थांबले. शारदादेवींच्या अंगात ताप होता, पण आता दक्षिणेश्वराला पोहोचायला पुन्हा विलंब होणार या विचारानं त्या जास्तच कष्टी झाल्या. आजारी अवस्थेत निपचित पडून राहिलेल्या शारदादेवींना एक अलौकिक अनुभव आला. त्यांनी पाहिलं की अतिशय सुंदर काळ्या वर्णाची एक स्त्री त्यांच्या शेजारी येऊन बसली. त्यांच्या अंगावरून, डोक्यावरून ती हात फिरवू लागली. त्यानं त्यांच्या शरीरातील सगळ्या वेदना कमी होऊ लागल्या. शारदादेवींनी त्या स्त्रीला विचारलं, तुम्ही कुठून आलात? तिने उत्तर दिलं, मी दक्षिणेश्वरहून येत आहे. त्यावर शारदादेवींनी चकित होऊन म्हटलं, दक्षिणेश्वरहून? मला वाटत होतं की मी तिथं जाईन, त्यांना बघेन, त्यांची सेवा करेन, पण वाटेत ताप भरल्यानं माझ्या नशिबात ते काही दिसत नाही. त्यावर ती स्त्री म्हणाली, काळजी करू नकोस, तू निश्चित दक्षिणेश्वराला जाशील. लवकर बरी होऊन तू त्यांना बघशील. तुझ्यासाठीच तर त्यांना तिथं अडकून ठेवलंय. त्यानंतर शारदादेवींना झोप लागून गेली. सकाळ झाल्यावर त्यांचा ताप उतरला होता आणि आदल्या दिवशी घडलेल्या दर्शनानं त्यांच्या मनातला ओसरलेला उत्साह पुन्हा परत आला होता. वडिलांबरोबर त्या पुन्हा पुढं निघाल्या. काही अंतर चालून गेल्यानंतर त्यांना एक पालखीही मिळाली. वाट संपत आली. गंगा पार करून रात्री 9 वाजता दोघंजण दक्षिणेश्वराला पोहोचले. शारदादेवी जेव्हा पहिल्यांदा दक्षिणेश्वराला नावेतून उतरल्या तेव्हा त्यांच्या कानावर ठाकूरांचे शब्द आले, अरे वृद्धे, ही अशुभ वेळ नसावी असं मला वाटतं. ती पहिल्यांदाच येत आहे. ठाकूर पूर्वीप्रमाणेच प्रेमळ पतीच्या रूपात आहेत हे जाणवल्यावर शारदादेवींच्या मनातील साऱ्या शंका दूर झाल्या. त्या थेट ठाकूरांच्या खोलीत गेल्या तर बरोबरचे बाकी जण नौबतखाना आणि अन्य ठिकाणी मुक्कामी गेले.
ठाकूरांनी त्यांना पाहिलं आणि ते म्हणाले, अखेरीस तुम्ही आलात इथं, छान झालं. मग कुणाला तरी सांगून त्यांनी सतरंजी पसरून दिली. शारदादेवींची तब्येत ठीक नाही हे कळल्यावर त्यांना चिंता वाटली. त्यांना आपल्या जुन्या भक्ताची, मथुर बाबांची आठवण झाली. मथुर बाबू हे राणी रासमणींचे जावई होते. दक्षिणेश्वराचं काली मंदिर या राणी रासमणींचं होतं. ठाकूर तिथंच राहत होते. मथुरबाबूंचं ठाकूरांवर विलक्षण प्रेम होतं, भक्ती होती. आता ते या जगात नव्हते. त्यांचीच आठवण काढून ठाकूर म्हणाले, अरे अरे, तुम्ही फार उशिरा आलात. आता तुमची सेवा करायला मथुर नाही. माझा उजवा हात जणू त्यामुळं मोडल्यासारखा झाला आहे. आपल्याच खोलीत शारदादेवींनी विश्रांती घ्यावी असं ठाकूरांनी सांगितलं. काली मंदिरातील अन्न नुकतंच संपलं होतं, पण वृद्धनं शारदादेवींसाठी आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सोबतिणींसाठी चुरमुरे आणले. दुसऱ्या दिवशी ठाकूरांनी त्यांच्या औषध पाण्याची व्यवस्था केली. 3-4 दिवसांच्या विश्रांतीनंतर शारदादेवी बऱ्याच बऱ्या झाल्या आणि मग नौबतखान्यामध्ये आपल्या सासूबाईंजवळ त्या राहायला गेल्या. रामचंद्र बाबूंनीही आपल्या मुलीचा आनंद प्रत्यक्ष पाहिला. आपल्या जावयाची स्नेहशील वागणूक पाहिली आणि निश्चिंत मनानं ते आपल्या घरी परत फिरले. ठाकूरांच्या सहवासात शारदादेवींचं व्यक्तिमत्व उमलून येऊ लागलं. ठाकूरांच्या संगतीत असलेल्या दिवसांचं वर्णन करताना त्यांनी म्हटलंय, तेव्हापासून नेहमी असं अनुभूत होत असे की माझ्या हृदयामध्ये जणू आनंदानं शिगोशिग भरलेला घडा ठेवलाय. त्या शांत गंभीर अशा दिव्य उल्हासानं माझं अंतरंग किती आणि कसं भरून राहिलेलं असे हे सांगून समजावताही यायचं नाही. शारदादेवी कायमच खूप अचूक आणि मोजकं बोलताना दिसतात. हृदयात आनंदाचा घडा भरून ठेवल्यासारखं वाटणं यातून त्यांनी आपल्याला केवढा मोठा आदर्श घालून दिला आहे. आपण करत आहोत ते प्रत्येक छोटं मोठं काम खऱ्याखुऱ्या आनंदानं आपल्या हातून झालं पाहिजे हे त्यांनी त्यातून सूचित केलंय. दैनंदिन जीवनात नकळतपणे आपल्या हातून आवडती कामं, नावडती पण कर्तव्य म्हणून केली गेली पाहिजेत अशी कामं या प्रकारची विभागणी मनातल्या मनात होत राहते. आधुनिक काळातील स्पर्धात्मक वातावरण, कामांची रेटारेटी यांच्या कोलाहलात आनंदाचा सूर हरवून गेल्यासारखा होतो. मर्यादित माणुसकीच्या जमान्यात निखळ आनंदाचं झाड जपावं लागतं हे सुद्धा माणसांना शिकवायची वेळ येते. अशावेळी शारदादेवींचे शब्द आपल्या मदतीला येतात.
आनंद बाहेरच्या जगात, बाहेरच्या वस्तूंमध्ये शोधायचा नसतो, तर आनंदाचा उगम आपल्याच अंतरात असतो. त्याचा नाद जर आपल्याला ऐकता आला तर आपलं रोजचं जगणं आनंदानं भरून जातं. हा अनुभव आपल्याला घेता येतो हे शारदा देवींनी ठामपणे शिकवलंय. अर्थातच प्रत्येक काम जर आनंदाच्या सुरात लपेटून केलं तर ते गुणात्मकदृष्ट्याही सरस होत असतं, हे तर मानसशास्त्र सांगतंच. श्री शारदादेवींचं जीवन म्हणजे व्यावहारिक वेदांत होय हे आपल्याला जाणवू लागतं. त्यांचं आयुष्य श्रीरामकृष्णांच्या मार्गदर्शनानं कसं घडत गेलं, तो प्रवास कसा सुंदर होता, हे या पुस्तकात आपण समजावून घेऊ. धन्यवाद.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि. गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.